नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले किचनच्या अशा काही टिप्स ज्या तुम्हाला ऐनवेळी उपयोगात येतील. कधी कधी कसं होतं, आपण स्वयंपाक केल्यानंतर अगदी वाढायला घेतो आणि तेव्हा आपल्या लक्षात येतं की भाजीमध्ये मीठ थोडं जास्तच झालंय किंवा भाजी थोडी तिखटच झाली आहे. मग अशा वेळी ऐनवेळी काय करायचं हे आपण आज पाहणार आहोत. चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत जे घंटीचं बटन दिसतंय ते सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा. तर आजची पहिली टीप आहे इडलीच्या पिठासंबंधी. बऱ्याचदा आपण इडलीचं पीठ आंबवण्यासाठी ठेवतो. आता उन्हाळा चालू आहे तर कधी कधी काय होतं की उन्हाळ्यामध्ये हे पीठ थोडंसं जास्त आंबलं जातं. जर हे पीठ जास्त आंबट झालं असेल तर सगळ्यात उत्तम पर्याय म्हणजे हे पीठ वापरायचं नाही. पण जर हे थोडंसं जास्त आंबट आहे पण तरीसुद्धा आपल्याला याच्या इडल्या बनवायच्या आहे आणि त्याचा आंबटपणा कमी करायचा आहे तर त्यासाठी काय करायचं, ह्या पिठामध्ये आपल्याकडे जर तांदळाचं पीठ अवेलेबल असेल तर तांदळाचं पीठ आणि पाणी मिक्स करायचं. सोबतच तुम्ही थोडंसं फर्मेंटेशनसाठी सोडा किंवा मग आपला इनो वापरू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जर तांदळाचं पीठसुद्धा आपल्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही याच्यात थोडासा रवा टाकू शकता. ह्यामुळे सुद्धा इडली पिठाचा जो आंबटपणा आहे तो थोडासा कमी होईल. आता दुसरी टीप अशी आहे, जर रस्सा भाजीमध्ये मीठ जास्त झालं असेल तर अशा वेळी काय करायचं. आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती आपल्या घरात बटाटा अवेलेबल असतोच, तर हा बटाटा थोडासा मीठ न टाकता शिजवून घ्यायचा आणि तो त्या भाजीमध्ये ॲड करायचा आणि भाजी पुन्हा थोडी उकळून घ्यायची. किंवा दुसरा पर्याय असा की आपण चपात्यांसाठी जर कणिक मळलेली असते तर ह्या कणकेचे छोटे छोटे गोळे करून त्या भाजीमध्ये टाकायचे आणि भाजी थोडीशी उकळून घ्यायची. हे जे पिठाचे गोळे आहेत हे मीठ शोषून घेतील, त्यानंतर ह्या भाजीतून गोळे आपण बाजूला काढून घ्यायचे. असं केल्यामुळे मिठाचं प्रमाण भाजीमध्ये कमी होईल. आता तिसरी टीप, हे तर झालं रस्सा भाजीचं, पण जर समजा सुक्या भाजीमध्ये मीठ जास्त झालं असेल तर काय करायचं. जर सुक्या भाजीत मीठ जास्त झालं असेल आणि तीच भाजी आपल्याकडे जर कच्ची अशी अवेलेबल असेल, जर अशी भाजी आपल्याकडे फ्रीजमध्ये अवेलेबल असेल तर ती भाजी मीठ न घालता परतून घ्यायची आणि ती ह्या सुक्या भाजीमध्ये ॲड करायची. आणि जर समजा आपल्याकडे कुठलीच भाजी अवेलेबल नाहीये तर तुम्ही मग बटाटा मीठ न घालता परतून घ्या आणि तो या भाजीमध्ये ॲड करा. ह्यामुळे सुद्धा सुक्या भाजीतील मिठाचं प्रमाण कमी होईल. आता चौथी टीप पाहू. जर समजा भाजी तिखट झाली असेल तर काय करायचं.
जर भाजी तिखट झाली असेल तर त्यामध्ये पहिला पर्याय म्हणजे आमच्याकडे खास वापरला जातो की आम्ही जेवताना जर समजा भाजी तिखट लागली तर त्याच्यात कच्चं तेल टाकून खातो, म्हणजे भाजीचा तिखटपणा कमी होतो. दुसरा पर्याय म्हणजे लिंबू पिळून खाऊ शकतो, त्यामुळे सुद्धा भाजीचा तिखटपणा कमी होतो. आणि तिसरा पर्याय म्हणजे ही भाजी थोडंसं अजून मीठ टाकून गरम करायची, मिठामुळे सुद्धा तिखटपणा थोडासा कमी होईल किंवा बॅलन्स होईल. आणि थोडंसं तुम्ही त्यात पाणीसुद्धा ॲड करू शकता जर ती रस्सा भाजी असेल तर. थोडंसं पाणी आणि मीठ ॲड केल्यामुळे सुद्धा भाजीचा तिखटपणा हा कमी होतो. आता टिप नंबर पाच, जर समजा ऐनवेळी भाजी कमी आहे असं आपल्याला वाटलं, स्वयंपाक करताना आपण बऱ्याचदा अंदाजाने स्वयंपाक करतो, पण कधी कधी असं होतं की भाजी वाढल्यानंतर किंवा ताटं लावून झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ही भाजी पुरेल की नाही याची जर शंका येत असेल तर अशा वेळी काय करू शकतो आपण? तर जे पापड असतात आपले उडदाचे पापड, ते पापड भाजून पापड मिरची तयार करू शकतो. म्हणजे पापड भाजायचे, त्याला चुरायचे आणि त्यामध्ये तिखट मीठ आणि तेल टाकायचं, तर ही पापड मिरची आपण ताटाला लावू शकतो. म्हणजे त्यामुळे भाजी थोडी कमी खाल्ली जाते आणि पापड मिरचीचा एक पुरवठा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ भरून केलेल्या मिरच्या आपण बनवू शकतो जर घरात मिरची अवेलेबल असेल तर, किंवा मग ठेचा, चटणी असे जे प्रकार असतात तर जे आपण पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो, तर हे पर्याय आपण त्यावेळी ऐनवेळी बनवू शकतो, ज्यामुळे भाजीला थोडासा पुरवठा म्हणून आपण हे पर्याय वापरू शकतो. आता टिप नंबर सहा, बऱ्याचदा आपण वरण बनवल्यानंतर किंवा मग तुरीच्या डाळीची आमटी बनवल्यानंतर जर आपल्या लक्षात आलं की ती आमटी पातळ झाली, आता आमटी असेल तर ठीक आहे, पातळसुद्धा चालते, पण वरण बनवल्यानंतर जर आपल्या लक्षात आलं की चुकून आपल्याकडनं वरण पातळ झालंय तर अशा वेळी काय करायचं? तर हे जे वरण आहे हे भांड्यामध्ये तसंच ठेवायचं, त्याला स्थिर होऊ द्यायचं. स्थिर झाल्यानंतर वरणातलं जे पाणी असतं ते वरती येतं आणि जी डाळ असते ती बरोबर तळाशी जाते. नंतर हे जे वरचं पाणी आहे ते आपल्याला हवं तेवढं म्हणजे दोन तीन चमचे बाजूला काढून घ्यायचं आणि नंतर वरण ढवळून घ्यायचं, म्हणजे हे वरण छान घट्ट होईल. आणि नंतर मग तुम्ही वाटलंच तर ते पाणी ॲड करू शकता, कारण वरण बऱ्याचदा थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट होत असतं. पण जर तुम्हाला ऐनवेळी ते वाढायचं आणि वाढताना लक्षात आलं की हे वरण पातळ झाले तर त्यावेळी त्याला थोडं स्थिर होऊ द्या, त्याच्यावरचं जे पाणी आहे ते बाजूला काढून घ्या आणि नंतर उरलेली जी डाळ आहे ती तुम्ही वाढू शकता. आता टिप नंबर सात, बऱ्याचदा आपण बिर्याणी बनवतो. बिर्याणीचा भात शिजवताना शक्यतोवर थोडासा जास्तीचा भात शिजवून ठेवावा आणि आपल्याला जेवढी बिर्याणी बनवायची तेवढा भात तिथे वापरा आणि जो उरलेला भात आहे तो एखाद्या डब्यात ठेवावा. जेव्हा आपण ही बिर्याणी वाढायला घेतो तेव्हा जर आपल्या लक्षात आलं की बिर्याणी कमी पडणार आहे तर त्यावेळी तुम्ही हा पांढरा भात त्या बिर्याणीमध्ये ॲड करू शकता. आता टिप नंबर आठ, जर आपण बासुंदी बनवायला घेतली आणि ही बासुंदी लवकर आटत नसेल किंवा मग तुम्ही बासुंदी बनवली पण तुमचं लक्षात आलं की ती थोडी पातळ झाली आणि आता तिला आटवायला आपल्याकडे वेळ नाहीये, तर अशा वेळी आपण काय करू शकतो?
मिल्क पावडर आपल्या घरात बऱ्याचदा अवेलेबल असते, तर ही मिल्क पावडर थोड्याशा दुधामध्ये मिक्स करायची आणि ती बासुंदीमध्ये टाकायची आणि बासुंदी अगदी पाच मिनटं उकळून घ्यायची. पाच मिनिटातच ती बऱ्यापैकी घट्ट होते. जर समजा मिल्क पावडर पण अवेलेबल नाही आहे मग काय करायचं, आपल्याकडे जर कॉर्नफ्लॉवर असेल तर ते आपण थोडंसं पाण्यात मिक्स करून बासुंदीमध्ये ॲड करू शकतो. किंवा मग जर आपल्याकडे कस्टर्ड पावडर असेल, व्हॅनिला फ्लेवरची समजा कस्टर्ड पावडर असेल तर तुम्ही ती कस्टर्ड पावडरसुद्धा दुधात ॲड करून त्या बासुंदीमध्ये टाकून ती उकळून घेऊ शकतात. यामुळे सुद्धा बासुंदी अगदी पाच मिनिटाच्या आत घट्ट होईल. पण कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे बासुंदीची चव थोडीशी बदलू शकते. आता टिप नंबर नऊ, बटाटा भजी बनवायची आहे पण घरात जर बटाटा अवेलेबल नसेल तर काय करायचं. आपल्याकडे आपण वाळवणीचे वेपर्स बनवून ठेवतो, बटाट्याचे वेपर्स. तर हे काही वेपर्स घ्यायचे, थोड्याशा पाण्यात टाकायचे आणि दोन तीन मिनटं त्या पाण्यात ते ठेवायचे. वेपर्स असे थोडेसे नरम पडतील आणि आता हे जे नरम पडलेले वेपर्स आहेत हे तुम्ही बटाट्याचे काप म्हणून बटाट्याच्या भजीसाठी वापरू शकतात. आता टिप नंबर दहा, जर समजा फ्रीजमध्ये भाज्या अगदी थोड्या थोड्या प्रमाणात शिल्लक आहे पण आपल्याला जास्त प्रमाणात भाजी बनवायची आहे, मग आपण काय करू शकतो की ह्या भाज्या एकत्र करून त्याची मिक्स अशी भाजी बनवू शकतो. पण भाज्या एकत्र करताना सुद्धा त्याची जी चव आहे ती व्यवस्थित लागली पाहिजे, यासाठी आपण कोणकोणत्या भाज्या एकत्र करू शकतो. तर पहिली म्हणजे आपल्याकडे जर फ्लॉवर असेल तर फ्लॉवर सोबत तुम्ही बटाटा तर मिक्स करू शकता. बटाटा जनरली आपण सगळ्याच भाज्यांसोबत मिक्स करू शकतो. अगदी पालक किंवा मेथीमध्ये सुद्धा बटाटा मिक्स केला तरी सुद्धा ती भाजी छानच लागते. दुसरी गोष्ट म्हणजे वाटाणे असतील घरात तर वाटाणे सुद्धा आपण बऱ्याच भाज्यांमध्ये मिक्स करू शकतो. जसं की फ्लॉवर आहे, बटाटा आहे, पत्ताकोबी, पत्ताकोबी सुद्धा वाटाण्यासोबत छान लागते. तर असं तुम्ही दोन तीन भाज्यांचं एकत्र करून मिक्स अशी भाजी बनवू शकतात, ज्यामुळे आपल्याकडे जर भाजी कमी शिल्लक असेल आणि आपल्याला अगदी भाजी विकत आणण्या इतका वेळ नसेल तर ह्या भाज्या मिक्स करून तुम्ही छान अशी भाजी बनवू शकता. मग ह्या होत्या काही टिप्स ज्या मला वाटतात आणि मी सुद्धा त्या यूज करते, तर त्याच मी तुमच्याशी शेअर केल्या. जर तुम्हाला त्या आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.